नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की मी काल बोललो होतो, आपला एक नवीन प्रवास सुरू होतो आहे. तर आजचा दुसरा दिवस आहे त्याचा आणि मी घरातून निघालो आहे आताच. पप्पाने मी पप्पाने मला इथं ड्रॉप केलं आणि आम्ही आता मी फोर व्हीलरमध्ये इथं बसलो आहे. आणखीन आपला प्रवास सुरू झाला आहे पुण्याला जाण्यासाठी. तर मी बॅग वगैरे भरले आणि सर्व साहित्य वगैरे घेतले. तर मी जसं जसं पुढं पुढे जाईल तसं तसं व्हिडिओ फुटेज घ्यायचा प्रयत्न करतो. तर आता गाडीमध्ये प्रथमेश आणि मी आहे आणि आम्ही दोघं एकाच स्कूलमध्ये शिकत होतो. आता आम्ही इथून जवळपास आता टाईम सांगायचं झालं तर साडेनऊ दहा वाज वाजतायत घरातून निघायला. आणि मी पुण्यामध्ये पोचल्यानंतर तुम्हाला सांगेल की आम्ही कसा प्रवास केला वगैरे काय. आणि तिथं मला घ्यायला नागेश येणार आहे, Nagesh Dada. तर मित्रांनो, मी आता कराडमध्ये पोचलो आहे आणि जवळपास अकरा वाजता आहेत.
यामध्ये.
तर मित्रांनो, आम्ही आता इथे पुण्यामध्ये नवले ब्रिजजवळ पोचलो आहे. आणखीन जवळपास आता एक वाजता आहेत दुपारच्या. तर मित्रांनो, मी आता पाच दहा मिनिट झाले रूमवरती येऊन रूमवरती आराम करतो आहे. म्हणजे आपले मित्र जॉबवर गेलेत, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत येतील. तर मी आता थोडं फ्रेश वगैरे झालो, गाडीतून आताच उतरलो आहे आणि थोडा आराम करतो आता. मित्रांनो, आता आम्ही झाले दुपारचा माझा आराम झाला आहे सर्व आणि कॉफी वगैरे पिला आणि आता आपले मित्र आहेत ते एक, एक सॉन्ग वाजवणार पियानोवरती. तर मी तुम्हाला ते दाखवतो.
तर मित्रांनो, आम्ही आता रूममध्ये आमचा थोडा फन टाईम होता, मजाक मस्ती केली, मी सर्वांची ओळख पण केली. आणि आता थोडं डीमार्टला बाहेर आलो आहे, म्हणजे जसं की थोडं साहित्य माझं घ्यायचं होतं, तर ते साहित्य घेण्यासाठी मी बाहेर आलो आहे. तर मित्रांनो, थोडं मला शॅम्पू हवा होता, तर आम्ही बिअर शॅम्पू घेतला आहे. आणि आता मी थोडं साबण वगैरे कोलगेट वगैरे बघतो काय काय कुठं आहे. तर मित्रांनो, आम्ही थोडी शॉपिंग वगैरे केल्या. मी तुम्हाला घरी गेल्यानंतर न सांगतो काय काय घेतले, खरेदी केल्या, कारण की तिथं गर्दी पण खूप होती, त्याच्यामुळं मला जास्त व्हिडिओ करता आला नाही, कारण की सर्वजण थोडा धक्का वगैरे लागत होता. आणि Nagesh Dada आणि मी दोघंजण सर्व शॉपिंग वगैरे झाले, कारण की सकाळी आम्हाला लवकर पुण्यासाठी निघायचं आहे, म्हणून हां मुंबईसाठी निघायचं आहे, म्हणून आम्ही अगोदरच संध्याकाळी शॉपिंग करून घेतलं, ते काय खरेदी केल्या. तर मित्रांनो, आता मी घरी आलो आणि थोडं जेवण केलं आणि जेवण केले आणि आता मी तुम्हाला दाखवतो की आम्ही जे डीमार्टमधून जे खरेदी केल्या ते. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की सकाळी <clears throat> म्हणजे दुपारी Nagesh Dada थोडा लेट आला, कारण तो कामावर होता आणि मी दुपारीच रूमवर पोचलो होतो. तर आता जवळपास संध्याकाळच्या अकरा वाजून वरती टाईम झाले, आम्ही जेवण वगैरे झालं आणि मी तुम्हाला दाखवत होता की डीमार्टमधून काय मी खरेदी केले. पहिल्यांदा मी हा शॅम्पू घेतला आहे, जो की बिअर कंपनीचा आहे, बिअर शॅम्पू आहे. आणखीन परत हा को टूथपेस्ट घेतली, मिस वॉक आहे, कारण की म्हणलो आपल्याला जे आवडते तेच आपण हे करावं. आणि साबण ठेवायला, कारण तिथं हॉस्टेलला साबण वगैरे ठेवायचं कसं काय मला माहिती नाही, म्हणून मी काय केलं की साबणासाठी एक बॉक्स घेतला. आणखीन <clears throat> दादा बोलत होतो जास्त खरेदी नको, पण त्यांनी बिस्किटचं हे केलेत, दोन मोठे मोठे पुडे घेतलेत. आणखीन एक पाण्याची बॉटल घेतली, म्हणजे जेणेकरून आपण पाणी वगैरे प्यायला आपल्याला हे होईल. आणि स्टीलची होती, मला आवडली म्हणून मी एक पाणी बॉटल घेतली. आणखीन त्यांना बोलत होतो नको म्हणून, पण दादा बोललेत की असून दे, मग त्यांनी एक सेंटची एक बॉटल घेऊन दिली. तर अशा सर्व गोष्टी आहेत. आता बॅगमध्ये बसतात का बघतो मी, आणि बॅगमध्ये बाय एक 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 भरून घेतो.
आता बॅग वगैरे सर्व भरून घेतल्या आणि आता इथून पुढचा प्रवास आहे तो आम्ही सकाळी सकाळी चालू करणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर आपल्या जर नवीन आला असेल तर चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.